आदर्श शेतकरी प्रकाश ठाकूर वसंत नाईक कृषीभूषण पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून कृषी क्षेत्रात उत्कृष्ट आणि उल्लेखनीय कामगिरी करणारे आदर्श शेतकरी प्रकाश शांताराम ठाकूर यांना वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते ठाकूर यांना सन्मानित करण्यात आले. शासनाकडून प्रकाश ठाकूर यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री धनंजय मुंडे, सचिव जयश्री भोज, आयुक्त रवींद्र बिनवडे यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार सोहळा उत्साहात पार पडला. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi Live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.